पत्नीचं अफेअर, बॉयफ्रेंडला लपून छपून भेटायची, नवऱ्याला कळताच काय घडलं? पत्नीच्या चालू असलेल्या प्रेम प्रकरणावरून पतीनं पत्नी आणि तिच्या प्रियकराची धारदार चाकून हत्या केली. ही धक्कादायक घटना राजस्थानमध्ये घडली. पत्नीचं एका व्यक्तीसोबत अफेअर चालू होतं. पतीला याची माहिती मिळताच त्यानं आधी पत्नीच्या प्रियकराचा आणि नंतर प्रियकराला वाचवायला येणाऱ्या पत्नीचा धारदार चाकून वार करत ठार केलाय. या प्रकरणानंतर पोलिसांनी कारवाई करत बेड्या ठोकल्या. राजस्थानच्या धाकडखेडी गावात गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास दुहेरी हत्याकांडाची घटना घडली आहे. पतीने पत्नी आणि पत्नीच्या प्रियकराचा खून केलाय. या प्रकरणी बारांचे पोलीस अधीक्षक राजकुमार चौधरी सांगतात, आरोपी गणेश मेवाड याचं 12 वर्षापूर्वी लग्न झालं होतं. त्यांना दोन मुले आहेत. एक वर्षापूर्वी पत्नी रिंकीचे कोटा येथील गौरव हाडासोबत प्रेमसंबंध होते. गौरवचे धाकडखेडी गावात नातेवाईक होते, त्यामुळे तो वारंवार ये जा करत होता, ज्यामुळे रिंकी आणि गौरव यांची भेट कायम होत राहायची. नंतर दोघांमधील प्रेमसंबंध वाढत गेले. कधी गौरव धाकडखेडी गावात यायचा तर कधी रिंकी गौरवला भेटण्यासाठी कोटाला जात असे. काही दिवसानंतर गौरवनं गणेशला रिंकीला सोबत घेऊन जाणार अशी धमकी दिली. यामुळे गणेशचा रागाचा पारा वाढत गेला. 1 जानेवारीला गौरवनं गणेशला कॉल केला आणि रिंकीला घेऊन जाणार असल्याचं त्यानं सांगितलं. तो येणार हे निश्चित होतं, त्यामुळे गणेशनं गौरवच्या हत्येचा प्लॅन आखला होता. त्याच प्लॅननुसार गणेशनं सोबत एक धारदार चाकू सोबत ठेवला. गौरव त्या रात्री आपल्या तीन मित्रांसोबत धाकडखेडी गावात गेला. मित्रांना गौरवनं गावाबाहेर थांबायला सांगितलं. गौरव जसा घरात शिरला, गणेशने चाकू काढत गौरवच्या डोक्यावर वार केला. धारदार चाकूचा वार इतका जोरात बसला की गौरव बेशुद्ध होऊन जमिनीवर पडला. त्यानंतर रिंकी गौरवला वाचवण्यासाठी पळत गेली, तेव्हा गणेशनं आपल्या पत्नीच्या शरीर आणि मानेवर वार करत हत्या केली. 2 जानेवारीला पोलिसांना या संदर्भात माहिती मिळाली. त्यांनी तातडीनं गणेशाचं घर गाठलं. रिंकी आणि गौरवला पोलिसांनी रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या प्रकरणी पोलिसांनी पती गणेश विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करतायत.